पत्नीकडून छळ होतोय, बायकोविरुद्ध कोणकोणत्या केसेस करू शकता किंवा बायकोने जर काही खोट्या केसेस केलेल्या असतील तर त्याला तुम्ही कसा शह देऊ शकता? हे सगळे प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, कायदा कट्टा या चॅनलवरती मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एक वेगळाच विषय पाहणार आहोत. सामान्यतः पतीने पत्नीवर अन्याय केला या गोष्टी आपण ऐकतो, पण जेव्हा पत्नीच पतीला मानसिक, शारीरिक किंवा सामाजिक छळ करते तेव्हा पतीने काय करायचं? पतीला काही कायदेशीर संरक्षण आहे का? तर नक्कीच दिलेलं आहे आणि हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बायकोविरुद्ध कोणत्या केसेस तुम्ही करू शकता किंवा बायकोने काही खोट्या केसेस केलेल्या असतील तर त्याला तुम्ही कसा शह देऊ शकता. सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे घटस्फोटाची केस. जर पत्नी तुम्हाला मानसिक, शारीरिक छळ करत असेल किंवा पत्नी ही बाहेरच्या संबंधामध्ये असेल किंवा तिचं मॅरिटल अफेअर असेल असं आपण म्हणू शकतो, किंवा ती डेझर्शनमध्ये असेल म्हणजे 2 वर्षांपासून तुम्ही दोघेसोबत राहत नसाल, वेगवेगळे राहत असाल, तर या सर्व कारणासाठी तुम्ही तुमच्या पत्नीला घटस्फोटाची केस दाखल करण्यासाठी बोलवू शकता किंवा तुम्ही तिच्याविरुद्ध ही केस दाखल करू शकता. आता बरेच जणांचा असा गैरसमज आहे की पतीने स्वतःहून कधीही घटस्फोटाची केस दाखल करायची नाही, तर असं अजिबात नाही. तुम्ही मला सांगा कोणत्या पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे, कोणत्या बुकमध्ये असं मेन्शन केलेलं आहे की पतीने कधीही पत्नीविरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करायची नाही? का नाही करायची? नक्कीच करा. तसेच पत्नीकडून 498A, 498A म्हणजे कुटुंबाकडून छळ झाला, पतीच्या कुटुंबाकडून पत्नीचा छळ झाला, या केसमध्ये पत्नी बऱ्याच वेळा पतीला किंवा त्याच्या कुटुंबियाला खोट्या केसमध्ये अडकवत असते. तर यावर काय करायचं, या केसला तुम्ही कसा शह देणार? सर्वात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे तुमचा चार्ज होण्याआधीचा, चार्जशीट दाखल झाली आणि तुमचा चार्ज अजून झालेला नाही, तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, डिस्चार्जसाठी अप्लिकेशन देऊ शकता त्याच कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये जायची गरज नाही. जर तुमचा चार्ज झालेला असेल, चार्ज काय, तर तुम्हाला जज समोर बोलवून घेऊन सांगतात की तुमच्याविरुद्ध हा हा गुन्हा झालेला आहे आणि तुम्ही या गुन्ह्याला मान्य करता का, तेव्हा तुम्ही हो किंवा नाही याच्यामध्ये उत्तर देता. जर तुमचा हा चार्ज झालेला नसेल तर तुम्ही डिस्चार्जसाठी अप्लिकेशन देऊ शकता. जर चार्ज झालेला असेल तर मग तुम्हाला हायकोर्टमध्ये FIR क्वॅशिंगसाठी जावं लागतं.
जर ती खोटी केस असेल आणि त्या खोट्या केसमध्ये काहीही तथ्य नसेल तर खालच्या कोर्टमध्ये, लोअर कोर्टमध्ये, म्हणजे जिथे तुमची केस चालू आहे तिथेच तुमच्या केसमध्ये डिस्चार्ज होऊन जातं, म्हणजे तुमची केस संपून जाते. पण समजा जर तुमचं चार्ज झालेलं असेल तर तुम्हाला हायकोर्टमध्ये FIR क्वेश्चनसाठी जावं लागतं. त्याच्यानंतरची केस काय, तर मानहानीची. तुमच्या पत्नीने तुमच्यावर खोटी केस केली, तुमचा अपमान झाला, तुमची मानहानी झाली, तुमचा चार चौघांमध्ये इन्सल्ट झाला, 10 लोकं तुमच्याकडं बोट करून दाखवत आहेत की हा पोलीस स्टेशनला जातो, याला पोलीस घेऊन गेले, याच्यावर ही ही केस चालू आहे, अशा प्रकारे तुमची मानहानी झाली म्हणून तुम्ही तिच्यावर डिफमेशन म्हणजे मानहानीचा दावा तुम्ही तिच्यावर करू शकता. आता याच्यामध्ये काय, तुम्ही क्रिमिनल आणि सिव्हिल तुम्ही दोन्हीही याच्यामध्ये केसेस करू शकता. क्रिमिनलमध्ये काय, जर तुम्ही केस व्यवस्थित प्रूव्ह केली, व्यवस्थित एव्हिडन्स दिले आणि केस प्रूव्ह झाली तर तुमच्या पत्नीला आणि तिच्या कुटुंबियांना याच्यामध्ये पनिशमेंट मिळते, त्याची शिक्षा मिळते. आणि सिव्हिलमध्ये काय, सिव्हिलमध्ये तुम्ही मानहानीचा जर दावा केला, सिव्हिल सूट म्हणजे दिवाणी दावा जर तुम्ही याच्यामध्ये दाखल केला तर तुम्हाला याच्यामध्ये आर्थिक भरपाई मिळते, तो तुम्ही दावा करू शकता. तिसरा म्हणजे काय, तर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. जर पत्नीनं पतीचे पैसे, दागिने किंवा मालमत्ता हे सगळ्यांचा गैरवापर केला किंवा फसवणूक केली किंवा पत्नी घरातलं सगळं सोनं वगैरे घेऊन निघून गेली तर यासाठी तुम्ही फौजदारी अर्ज दाखल करू शकता. आणि ही जर केस प्रूव्ह झाली तर तिला म्हणजे पत्नीला याच्यामध्ये शिक्षा मिळते. तसंच आणखीन काय तुम्ही करू शकता, तर चाइल्ड कस्टडीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. CrPCमध्ये पण अशा बऱ्याच तरतुदी आहेत. सगळ्याच गोष्टी आता या यूट्यूबवरती या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणं पॉसिबल नाही. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करा, आपण त्यांच्याशी डायरेक्ट बोलू, फेस टू फेस बोलू. आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आता प्रत्येकाची अडचण वेगळी असते, प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळा असतो. आपला हा व्हिडिओ आहे तो इन जनरल आहे की ह्या सगळ्या कॉमन गोष्टी प्रत्येक केसमध्ये काही ना काही कॉमन असतात, त्या कॉमन गोष्टींवरती आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. प्रत्येक केस वेगळी असते, प्रत्येक केसचा ॲटिट्यूड वेगळा असतो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो किंवा त्याच्यामधले प्रॉब्लेम्स वेगळे असतात. आता मी हे सगळं सांगते, फक्त याच गोष्टी मी करत नाही प्रॅक्टिकलमध्ये, याच्यामध्ये अजून बऱ्याच काही ॲडिशनमध्ये असतात ज्या आपण प्रॅक्टिकलमध्ये अंमलात आणू शकतो पत्नीला अडकवण्यासाठी. तर पती याच्यामध्ये चाइल्ड कस्टडीसुद्धा मागू शकतो. आणि बरेचसे असे मिथ म्हणू शकतो आपण ज्याला, किंवा गैरसमज असे आहेत समाजामध्ये की पतीला मुलांची कस्टडी किंवा मुलीची कस्टडी, स्पेसिफिकली मुलीची कस्टडी मिळत नाही, तर हे चुकीचं आहे.
7 वर्षाखालील मुलगी असेल तर आईचा विचार केला जातो की आई ही पालनपोषण करू शकते. परंतु मी आत्ता जसं सांगितलं तुम्हाला की प्रत्येक केसची स्ट्रॅटेजी वेगळी असते, प्रत्येक केसचा अँगल वेगळा असतो, त्याचे सर्कमस्टान्सेस वेगळे असतात. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या वकिलांशी बोला किंवा जर तुम्हाला पॉसिबल असेल तर आपण कनेक्ट होऊ आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मी सांगेल तुमच्याच पर्टिक्युलर या केसमध्ये की तुम्ही कसं यामध्ये चाइल्ड कस्टडी मिळवू शकता. प्रत्येक गोष्टीसाठी मार्ग असतात, तुम्ही ॲटलिस्ट प्रयत्न तरी केले पाहिजेत किंवा तुम्ही तुमच्या वकिलांशी बोललं पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही, तुम्ही स्वतःहून सांगणार नाही की मला माझी चाइल्ड कस्टडी हवी आहे, माझ्या चाइल्डची कस्टडी मला माझ्याकडेच घ्यायची आहे, तर तेव्हा तुम्ही सांगितल्याशिवाय वकील त्याच्यामध्ये काम करू शकत नाहीत किंवा वकील तुम्हाला फक्त एक सजेशन देऊ शकतात की हे हे करू शकतो आपण, पण करायचं शेवटी तुम्हालाच आहे. मग हे जे मिथ आहेत की पती काहीच करू शकत नाही, पत्नी सगळ्या केसेस करतात, कायदा फक्त पत्नीच्याच बाजूने आहे, हे सगळे मिथ आहेत. जेव्हा आपण कायदा एकदम डिटेलमध्ये वाचतो तेव्हा आपल्याला समजतं कायदा दोघांच्या बाजूने आहे, फक्त तो वापरायचा कसा हे कळलं पाहिजे. म्हणजेच काय, आपण त्यामध्ये मला सांगायचं आपल्याला हे आहे की आपण यामध्ये चाइल्ड कस्टडी ची केस करू शकतो आणि चाइल्ड कस्टडी मिळवूही शकतो, ती मुलगा असो किंवा मुलगी असो. मुलगी जरी असेल तरी चाइल्ड कस्टडी कशी मिळवायची हे आम्हाला माहिती असतं किंवा तुमचे जे वकील लावलेले आहेत त्यांनाही ते माहिती असतं. तर चाइल्ड कस्टडी पतीला मिळू शकते. तसेच पत्नी जर तुम्हाला जबरदस्तीने घराबाहेर काढत असेल, तुमच्या राहत्या घराबाहेर, तर त्याच्या पझेशनसाठी सुद्धा तुम्ही अर्ज दाखल करू शकता. तुम्हाला त्यासाठी सिव्हिल सूट दाखल करता येतो. तसेच तुमच्या आईवडिलांकडून तुमच्या पत्नीवर सुद्धा केस करता येते, सिनियर सिटीजन्सकडून, की ही आम्हाला घराबाहेर काढते किंवा आम्हाला त्रास देते किंवा ही आमच्या मुलापासून आम्हाला दूर करते. यासाठी तुमच्या आईवडिलांकडून सुद्धा त्यांना ॲप्लिकेशन देता येतं. तर चला, अशा बऱ्याचशा केसेस आहेत ज्या मी तुम्हाला सांगू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढ्यावरच थांबूया. एवढीच माहिती तुम्ही ग्रहण करा, यावर अंमलबजावणी करा, तुमच्या वकिलांशी बोला, तुम्हाला या सगळ्यांबद्दल डिटेल माहिती कळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा त्या पतींपर्यंत ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यांना आत्ता काही सुचत नाही की काय करावं, त्यांच्यासाठी स्पेसिफिकली हा व्हिडिओ आहे, तर त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचला पाहिजे. धन्यवाद.